हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हा आहे ना शुक्रवारचा दिवस आहे. तर बघा मी सकाळ सकाळी काय करते, तर अग्नीला तूप द्यायचं असतं. तर एक पेपर घेतलं, रद्दी पेपर, त्याला थोडंसं तूप लावलं आणि प्रज्वलित केलं, त्याला दूध तापायला ठेवलं आणि तिथं दूध तापते ना आणि उत्तर पूजा करून घेते. मी उत्तर पूजा कशी करते तुम्हाला दाखवते. बघा, पहिले ना तेल दिवा लावून घेते. थोडंसं तेल टाकलं तरी लय झालं आणि जास्त तेल टाकलं तरी लय झालं. तर मी थोडंसं तेल टाकलं. पहिले दिवा प्रज्वलित करून घेते, त्याच्यानंतर मग हळद कुंकू वाहून घेते, मग उत्तर पूजा करून घेते. तर मी सगळं आता उत्तर पूजा करून घेते. आणि हे फळं आहे ना देवी पुढे ठेवलेलं ना ते सगळ्यांनी खाऊन घ्यायचं. आणि रात्री दूध आहे ना दिवसभर ठेवत नाही मी, रात्री ठेवलं म्हणजे माझी सेवा होईपर्यंत मी दूध ठेवलं, त्याच्यानंतर काढून फ्रीजमध्ये ठेवलं. आता रात्री दूध लागणारच नाही, तर मग फ्रीजमध्ये ठेवलं आणि सकाळी चायमध्ये वतून तेच आम्ही पिऊन घेतलं आहे. प्रत्येक वेळी आम्ही तसंच करतो. देवाला पण दूध टाकवलं तर 5-10 मिनटात होतं, त्याच्यानंतर काढून परत दुधात वततो, नाहीतर मग फ्रीजमध्ये ठेवतो. आणि प्रत्येक वैभवलक्ष्मीला पण दूध टाकवायचं असतं, दूध साखरेचा नैवेद्य, तो पण मी तसंच करते. आणि इथं बघा सगळं काढून घेते, देव आपल्या आपल्या जागेवर ठेवते. आणि हे पानं वगैरे सगळं आहे ना ते पाट ठेवलं आणि खाली ठेवण्यापेक्षा पाटावर ठेवते. हे सगळं निर्माला टाकते. तुपाचा दिवा वगैरे सगळं हे आहे ना ते सगळं आता काढून ठेवते आणि स्वच्छ धुवून आता पुढच्या वेळी वापरायला होईल ते काढून ठेवते आता. आणि सगळं आपल्या आपल्या ना, आणि ते तांब्या भरून पाणी ठेवलं ना ते आम्हीच पिणार आहे, आता टाकून द्यायचं नाही, पियायचं असतं तर म्हणून मी तिथं ठेवलेलं. आणि रात्रभर पाणी ठेवलेलं, त्याच्यात कसं पूर्ण देवांचं ते काय असतात ना ते मला पण नाही माहिती. तर म्हणतात की तांब्या भरून ठेवलेलं दुसऱ्या दिवशी आपण प्यायचं असतं, तर मी पिते, नाहीतर माझ्या पोराला देते प्यायला. आणि स्वामी पुढे तर मी रोज न चुकता पाणी भरून ठेवते, ते मी माझ्या पोराला देते प्यायला. इथं सगळं शिंगार काढून घेते सगळं. आणि इथं बघा मुकुट निघाना, तर आता उभा राहून मला ते काढावं लागेल, ते घट्ट असं बांधलं आहे. तर पहिल्यांदा मुकुट लावलं ते पण मला माहीत नाही, आता कळलं मला. आता मी पुढच्या वेळी बघा तुम्हाला मी कसं लावून दाखवते, कारण की जी पण आपल्याला पहिल्यांदा आणलेलं आपल्याला कळत नाही, तर मी तसंच करते. 2-3 अभ्यास केल्यानंतर हे करते. मुकुट लावलं, त्याच्यानंतर मग शिंगार केला. तर पहिले वस्त्र वगैरे गळ्यातलं वगैरे घालून घ्यायचं, मग मुकुट लावायचं, ते माहीत नव्हतं मला. तर आता ही नथ आहे ना ते काढून घेते. नथला पण आता हे नाही आहे, नथ तर घातली पण होल नव्हतं, ते कसं तर दाबून घातलेलं, तेच बघत होती ना होल आहे पाटी आहे का पुढे. आता नंतर त्याला करते. हे श्रीफळ आहे ना चारही गुरुवार वापरायचं, तर मी बाजूला काढून ठेवते. आणि हे 5 पानं आहेत ना, शिंगार तर बाजूला काढून ठेवते, 5 पानं आहेत ना चारही आपल्या दिशाला ठेवायचे, चारही कोपऱ्याला. तर गॅलरी ठेवा, हॉलमध्ये ठेवा, किचनमध्ये ठेवा, कुठं पण ठेवा, बेडरूममध्ये ठेवा. तर असं ठेवायचं आणि टाकून द्यायचं नाही, तिथं ठेवायचं. आणि दुसऱ्या दिवशी निर्माला टाकायचं आणि ते पाणी तुळशीला सोडून कोणत्या पण दाराला अर्पण करायचं. तर हे फोटो वगैरे आपले सगळे जागावर ठेवते. आणि ह्याच्यातलं तांदूळ हे बघा थोडंसं मी पक्षाला खायला देते, मग बाकीचं आपल्या धान्यामध्ये टाकते. तसं पण केलं तरी चालतं आणि डब्यात भरून ठेवलं तरी चालतंय.
म्हणजे डब्यात पाचही चारही गुरुवार ते तांदूळ वापरलं तरी चालतं, नाही तर डब्यात टाकून दिलं तरी चालतं. मी तसं करते. आणि हे बघा सुपलं मी धुवून आणलेत एक, कारण की ना दारापुढची रांगोळी काढताना हातात भरायचं सगळं खाली सांडतं, मग ते चांगलं नाही. म्हणून मी काय केलं माहिती का, दारापुढे रांगोळी काढण्यासाठी दुसरं सुपलं वापरते. म्हणजे जुनं ते देवघरात वापरत होते ते तिथं वापरते. आता नवीन सुपलं आहे ना, मी आता देवघरात वापरणार आहे, म्हणून असे दोन आणलेत. आणि हे सगळं आता निर्माला टाकते. हे बघा तुम्हाला दाखवते सगळं निर्माला आता. आणि काल मी फुलं आणलेली फ्रीजमध्ये ठेवलेली, ते बरोबर नाही निघली, नाही तर मी केसात घातली असती, म्हणजे आपल्या डोक्यात घातली असती. वेणी आहे ना पार सुकून गेली असो. आणि आता हे सगळं आहेत ना जे निर्माला टाकतात हे सगळं, आणि आपल्या आपल्या जागेवर ठेवून देते. हे बघा सगळं आंबाबाईचा कलस वगैरे हे सगळं फोटो बिटो आपल्या सगळं जागेवर ठेवून देते. अशी करते मी उत्तर पूजा. काल बांगड्या घातल्या ते अजून काढलेच नाही, तर पूजा वगैरे सगळं काढून झालं की निवांत काढावं म्हटले. तर ते लूज आहेत बांगड्या, तर त्याच्यासाठी इथं बघा संध्याकाळचा टायमिंग झाला आहे. कार्तिकचे पप्पा आले तर चाय ठेवलं आम्ही चाय प्यायला. तर आज गाजरचा हलवा बनवणार आहे. काल गाजर आणलं तुम्हाला दाखवलेलंच की, आणि आज हलवा बनवते. तर मी गाजरचा हलवा कसा बनवते तुम्हाला मी दाखवते, आणि आज नवीन पद्धतीने करते. असा गाजरचा हलवा आहे ना मी पहिल्यांदाच करते, मी कधी नाही केलं आहे. तर सर्वप्रथम पहिले ना मेथीची भाजी करून घेते. तर आता मेथी स्वस्त झाले म्हटलं तर कंटिन्यू आमच्या घरात आता मेथीच होणार आहे, कारण की स्वस्तची भाजी असताना ती कंटिन्यू खातं, म्हणजे त्याच्याने पौष्टिक पण भेटते आणि ती शरीराला चांगलं पण आहे. आता स्वस्त झालं, आता थंडीच्या दिवशी पालेभाज्या पूर्ण थंड होतात. आता आमच्या घरात तो संपेपर्यंत, सीझन संपेपर्यंत तेच असणार आमच्या घरात. आणि तर इथं बघा लसूण आणि मिरची असं बारीक बारीक कापून घेतले आणि फ्राय करून घेते. आणि थोडंसं जास्त आज मी 2 पेंड्या आणले, त्याच्यातलं थोडंसं काढलं आहे, बाकीचं करणार आहे. इथं बघा जात नाही त्या कढईत, कढई छोटी पडली आणि भाजी जास्त पडली असो, ते शिजल्यानंतर पूर्ण छोटंसं होऊन म्हणजे थोडंसं होऊन जाते. आणि इथं बघा काढते आणि एकजीव करून ना झाकण लावून ठेवते, आपोआपच शिजून जाते ते. हे बघा. आणि पहिले ना टोप म्हणजे टोपात धुतले, सगळी सगळी माती वगैरे काढलं आणि नंतर जाळीत ठेवले नितळायला. तर हलवून घेतलं आणि झाकण लावून ठेवलं. आणि इथं बघा मी छोट्या गॅसवर ठेवते शिजायला, ते तिथं शिजते तोपर्यंत इथं मी गाजरचा हलवा करून घेते. एक मोठी कढई घेतली, कढईत असं भरपूर तूप घेतलं, 4-5 चमचे असं तूप घेते मी. मिडियम गॅसवरच तूप असं वितळून घेते पूर्ण असं. थोडंसं ते घट्ट झालं, आता थंडीमुळे तूप पूर्ण घट्ट होते ना, म्हणून तसं काढावं लागतं. नाही बघा 4-5 चमचे असं भरपूर असं तूप घेतलं. आणि गाजरचा हलवा असून ते कसला पण असून तूप जास्त असलं ना तर चांगलं म्हणजे टेस्ट चांगली येते, त्याची चव चांगली येते. आणि इथं बघा पूर्ण वितळलं आहे. आणि आता माझ्याकडे ना काजू बदाम मनुका कोणचे ड्रायफ्रूट नाही, दिवाळी सगळं संपलं आहे, फराळामध्ये टाकलेलं सगळं संपलं आहे. म्हणून आता फक्त माझ्याकडनं मगजबीच्या बिया आहेत ते टाकते. आता भरपूर असं टाकून घेते, चांगलं खरपूस भाजून घेते.
फक्त मगज बियाचे बियाच राहिलेत माझ्या घरात आणि तेच टाकते आणि चांगलं खरपूस असं क्रिस्पी होण्यापर्यंत भाजून घेते त्याला. ते बघा म्हणजे असं गुलाबी रंग येईपर्यंत क्रिस्पी भाजते, तर ते खायला पण चव लागते आणि वरतून म्हणजे दाताखाली पण छान लागते. शिऱ्यामध्ये आणि हलव्यामध्ये पण छान लागते. खीरमध्ये अजिबात चांगलं लागणार नाही, खीरमध्ये टाकायचं नाही, शिऱ्यामध्ये टाकायचं. गुळाचं असून दे किंवा साखरेचं असून दे, त्याच्यात टाकायला छान लागते. इथं बघा गुलाबी होईपर्यंत मी भाजून घेते. हे बघा जेवढं छोट्या चमच्याने काढायचं काढलं, बाकीचं निघत नाही म्हणून असं मोठ्या चमच्याने. आता त्याच चमच आता वापरते. आणि इथं बघा सगळं काढून घेते व्यवस्थित. आणि हे बघा वरती आता गाजराचा हलवा टाकते, गाजर खिसलेला टाकते, हलवाच येते तोंडात. तर टाकून घेते सगळं आणि चांगलं भाजून घेते त्याला. आणि वेगळ्या पद्धतीने का सांगते तुम्हाला सांगते, कारण की मी खिसला गाजर सगळं केलं करायला गेली तर माझ्याकडे साखर संपली, तर मी साखर शोधते, साखरच नाही, तर त्याच्यासाठी मी गूळ टाकणार आहे, ते तुम्हाला सांगत होती वेगळ्या पद्धती करणार. आणि ते पण मी पहिल्यांदा केली, मला माहीत नाही. इथं बघा गूळ आहे ना वितळायला ठेवलं, तर मेथीच्या भाजीत ना मी मीठ टाकायचं विसरून गेले, म्हणून परत मेथीची भाजीमध्ये मीठ टाकताना झाकण लावता येतं. आता मीठ टाकलं म्हटलं तर मेथीच्या भाजीत ना पाणी सुटणार आता, त्याच्यासाठी झाकण लावून परत होते. बघा पाणी सुटलं चांगलं, परत अजून हलवून, कारण की मीठ सगळीकडे लागायला पाहिजे, नाहीतर मग ते एकीकडे लागलं तर चांगलं लागतं, मीठ मीठ लागते. आणि इथं बघा चांगलं भाजून घेते बघा हे परत एकदा. जेवढं चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं तेवढं चांगलं शिजते आणि चांगलं शिजलं. आता इथं बघा गुळाचं पाणी टाकते, हे बघा टाकते. गोड जेवढं लागतं, मी तसा अंदाज नाही करते म्हणून कळतंय मला पण. तर मी हे सगळं गूळ असून दे साखर असून दे, आपल्याला जेवढं लागतं तेवढं टाकते. आता गूळ टाकलं चांगलं एकजीव करून घेते, परत झाकण लावून ठेवते पाणी आटेपर्यंत गुळाचं. तर दूध टाकणार नाही, दूध टाकलं की पटकन फुटणार आहे, म्हणून ह्यावेळी दूध नाही टाकणार आहे, गुळाचं करते ना म्हणून. आता पुढच्या वेळी केलं की दुधात दाखवते आणि ह्यावेळी गुळात दाखवते. कसं वाटते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि इथं बघा पाणी सगळं आटून झालं. आता ते भाजलेले मगज बी आहे ना ते टाकून घेते. आणि इलायची पावडर ना संपली आहे माझी, तर इलायची आता खलबत्त्यात आता टेचून घेते असं आणि ते टाकणार आहे, तुम्हाला दाखवते बघा, कारण की पावडर संपली करायची मला, ते करून घेते. तुम्हाला पण मी दाखवते मी इलायचीची पावडर कसं करते म्हणून. तर आता फिलहाल तर संपली आहे. इलायची पावडर टाकली आणि मगज बीचे टाकले, चांगलं हलवून घेते, झाकण लावून ठेवून देते अजून 5 मिनटं. वरतून तूप टाकलं तरी चालतं, नाही टाकलं तरी, कारण की मी टाकताना ना भरपूर टाकले तूप, नाही टाकलं तरी चालते. आता इथं गाजरचा हलवा शिजते तोपर्यंत इथं बघा याच्यात ना शेंगदाण्याचं कूट टाकते, पाणी आटलं का बघते मी आणि शेंगदाण्याचं कूट टाकते. आणि आज झाला. आणि आजचा बेज आहे आमचा गाजरचा हलवा, मेथीची भाजी, चपाती आणि भात.
तर गाजरचा हलवा बनवला म्हटलं तर स्वामींना नैवेद्य दाखवून घेणार की, कारण की माझ्या घरात जे पण पहिल्यांदा बनते ना ते मी दाखवतेच स्वामींना. सकाळचं नैवेद्य, संध्याकाळचं नैवेद्य मी स्वामींना दाखवल्याशिवाय आम्ही ग्रहण नाही करत, दाखवतोच आम्ही. तर एखाद्या वेळेस स्किप झालं तर ठीक आहे, नाहीतर शक्यतो आम्ही दाखवतोच. तर गुरुवारचं तर हमखास दाखवते, कारण की गुरुवार स्वामींचा वार आहे, तर तेव्हा दाखवते दाखवते. तर इथं बघा चपात्या लाटून झाल्या माझ्या सगळ्या आणि आता मी नैवेद्य भरून घेते. आणि इथं बघा चपात्या, मेथीची भाजी आणि हलवा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मी गाजरचा हलवा बनवलेला तो कसा नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.